पंचतुंड नररुंड माळधर, पंचतुंड नररुंड माळधर, पार्वतीश आदि नमितो, पार्वतीश आदि नमितो. विघ्न वर्ग नग भग्न कराया, विघ्न वर्ग नग भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती मगतो,
रसिक हो, आपल्या सर्व इष्ट देवदेवतांचं स्मरण झालेलं आहे आणि ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट पाहतात त्या पुणेरी पुणेकर याच्या प्रवेशाला आता आपण सुरुवात करत आहोत.
गणपती मगतो.
तर प्रिय भार्ये, पाहिलंच, नेहमी हा असा घोटाळा होतो. हम्म अजून आतमध्ये नटत थटत बसलेली दिसतेय. अरे अरे अरे, अहो तीन तास नटण्याचे आणि सात तास नाटक करण्याचे दिवस संपलेले आहेत हे तिच्या ध्यानी मनी सुद्धा नाही. त्याचं काय, आजकाल सर्व गोष्टी जोडीनं करण्याचा प्रघात पडलाय. म्हणजे असं बघा, संशोधन करायचं तर ते जोडीनं, डॉक्टरकी करायची तर तीही जोडीनं, एवढंच काय दिग्दर्शन करायचं तर तेही जोडीनं आणि वगैरे वगैरे तेही सगळं जोडीनच. <laughs> तर गंमत काय झाली, या सूत्रधाराच्या कामाकरता आम्हाला बोलवणं आलं. आम्ही विचार केला, सगळेच लोक असं जोडीनं करतात तर आपणही जोडीनंच करावं, म्हणून मी माझ्या प्रिय भार्येला नटीच्या कामाकरता निवडलं. हे आतमध्ये करतीये काय अजून? ये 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 प्रिय भार्ये ये. भार्ये,
काय आहे?
हा एक नमुना. अगं भार्ये, असं काय करतेस? आपण रंगमंचावर उभे आहोत आणि समोर बसलेले रसिक प्रेक्षक आपल्या आतुरतेने वाट बघतायत.
अगं बाई, विसरलेच मी.
मग
काय आज्ञा आहे प्राणनाथ?
प्राणनाथ, हा कोण आणखी नवीनच?
आपणच नाही का आर्य?
अरे हो हो, विसरलोच होतो मी. त्याचं काय झालं भारी माहितीये का, की सख्ख्या बायकोकडून असा शब्द ऐकण्याची सवयच मोडल्यामुळे थोडा घोटाळा आला, थोडा घोटाळा. पण ते जाऊ दे, ते असो ते असो.
असं तर असो.
हा
खरंच आज आपण कोणता आख्यान सादर करणार आहोत?
हं? अगं असं काय करतेस, मी तुला सांगितलं नाही का, सांस्कृतिक पुणे.
सांस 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 अवघड आहे.
प्रिये, अगं उच्चारायला अवघड असलं ना तरी समजायला तितकंसं अवघड नाहीये. पुणे शहर ही महाराष्ट्राची पारंपरिक सांस्कृतिक राजधानी आहे. या शहरानं नेते दिले, अभिनेते दिले, लोकनायक दिले, तसेच गायकही दिले. बसल्या बैठकीला नव्वद नव्वद शंभर शंभर जिलब्या उठवणारे बकासुरी भक्षक दिले, तसेच उत्तमोत्तम शिक्षकही दिले. मोठमोठे शाहीर याच भूमीतले, तसे उत्तमोत्तम कुस्तीगिरी याच भूमीतले. संशोधनासाठी आयुष्य वेचणारे संशोधकही इथलेच. उत्तम उत्तम लेखक याच मातीत जन्माला आले. अशी कितीतरी उदाहरणं देता येईल. आणि म्हणूनच पुणे शहर ही महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे.
पण ते सांस सांस ते जे काही मेला असेल ना त्याचा आणि नाटकाचा संबंध काय म्हणते मी?
अगं असं काय करतेस प्रिय, अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. कुठल्याही प्रदेशाच्या सांस्कृतिक परंपरेचं प्रतीक म्हणजे तिथलं नाटक. पूर्वी या पुण्यात दोन नाट्यगृह होती. एक टापऱ्यांचं किर्लोस्कर थिएटर आणि दुसरं जबड्यांचं विजयानंद थिएटर. या दोन्ही थिएटर्समध्ये पुण्यातले आणि पुण्याबाहेरचे चोखंदळ प्रेक्षक नाटक बघण्याकरता अलोट गर्दी करत असत. हा, पण एक गोष्ट तुला सांगायची राहिली, त्यावेळच्या नाटकाचं वेगळेपण म्हणजे त्यावेळेस पुरुषच सगळे स्त्रियांची कामं करत असत, आणि सारखेपण म्हणजे त्यावेळचे कंत्राटदार सुद्धा पैसे बुडवून पळून जात असत. <laughs> ते काही का असेना, पण या गोष्टी आठवल्या की मनाची कशी करमणूक होऊन जाते.
अरे काय रे सख्या, किती विड्या ओढतोस
का? तुम्हाला काय त्रास भाऊराव?
तू? शकुंतला ना, तुझ्या बरोबर दुष्यंत करताना विड्यांच्या वासाने नुसतं गुदमरायला होतं.
हम्म.
आयला आमच्या नशिबी सगळं असलंच. शकुंतला तसलीच, सुभद्रा तसलीच, आणि भामिनी तर त्याहून चार पावलं पुढं, नुसती झाली धुरकांडी.
आपल्याला एवढा त्रास होतो ना तर चार पावलं दुरून नक्कल बोलावी. बायकांच्या एवढ्या अंगचटीला जावं कशाला म्हणतो मी.
सख्या, आता तू मात्र कमालच करतोस हं? अरे दुष्यंत शकुंतलेच्या अंगचटीला गेला ना म्हणून तर पुढचं सगळं महाभारत झालं. आणि काय रे हे, तू अजून असाच साडी चोळी नाही? अरे नटायला घंटा लागतो तुला, घंटा.
भगवंतरावांनी मागच्या खेळाचे पैसे दिले तुम्हाला?
नाही, सगळे नाही दिले, आज देतो म्हणालेत.
मला तर खडकू सुद्धा दिलं नाही मेल्यानं. मागच्या वेळेचे पैसे दे म्हणाव, त्याशिवाय या वेळेला साडीचोळीला हात सुद्धा लावणार नाही सांगून ठेवतोय.
अरे पण थिएटर गच्च भरलंय, पब्लिक पडदे ठेवतील का?
त्या भगवंतरावाला म्हणाव तूच नाच मग पब्लिक समोर, मी नाही उठणार.
अरे सख्या, लोक पैसे मोजून आपल्याला बघायला येतात, त्याला नाही.
हो ना, मग आपले पैसे नकोत द्यायला? माजलाय मेला हा भगवंता. अहो परवाच्या दिवशी तर कमालच झाली भाऊराव. परवा नगरला स्वयंवर लावलं आणि रात्रीच्या रात्री कॅश घेऊन पसार किंवा भामटा.
हा
हो ना, अहो सकाळी रुक्मिणी कृष्ण सगळेजण आपापल्या नातेवाईकांच्या दारात ओम भवती करत हजर. सर्व्हिस बसचं भाडं तरी पाहिजे का नाही ओचा पदराला?
तुम्ही काही काळजी करू नका सखोबा, या वेळेला बरोबर धरतो त्याला. काय दुष्यंतराव?
सोळा आणि आणि या वेळेला जर का तो निसटला ना तर पिठलं भात खाणार नाही.
हे अरे तयार झाले का सगळे?
शंभर वर्ष आयुष्य मेल्याला.
हा सख्या, अरे साडेनवाचं नाटक ना, सव्वा दहा वाजले आणि अजून तू लेंग्यातच. अरे पब्लिक माझ्या अंगावर तेवढा पण ठेवणार नाही ना.
आम्ही एक व्रत केलंय भगवंतराव, मागच्या खेळाचे पैसे मिळाल्याशिवाय या खेळाच्या कपडेपाटाला हात सुद्धा लावणार नाही.
अरे देतोय की, पैसे कुठे पळून चाललेत का?
जातात की अगदी तुरु तुरु पळून जातात, मी स्वतः पाहिलंय.
हे पा हे पा, अरे माझ्या आबरूची लत्तर अशी बुधवार चौकात नका रे धुवायला काढू. अंक पडला की गल्ला आणून तुमच्या ताब्यात देतो, मग तर झालं.
म्हणजे वचन म्हणायचं का हे?
हो हो वचन. आता बदला कपडे.
मग हरकत नाही.
तू कोण रे आज नानू? प्रियंवदा का?
नाहीतर काय, आम्हाला कोण शकुंतला करणार?
आणि हो भगवंतराव, त्या कमरपट्ट्याचं बघा बाबा काहीतरी. खऱ्या शकुंतलेपासून तो चालत आलेला दिसतोय. माझ्या बाई कमरेला भारी घट्ट होतो तो.
गडे शकुंतले, यात कमरपट्ट्याचा काही दोष नाही बरं. वयोमानाप्रमाणे पुष्ट होत चाललेल्या तुझ्या पोटाला दोष द्यावं तर.
चल चालत कुठला.
अरे हो, अनुसया कोण धरून आणलाय आज?
भाल्या गुरवाचा पोरगा तान्या गुरव.
पण तो तरी तयार आहे का नाही? तान्या, ए तान्या.
मी तयार आहे काका.
हा, अरे शकुंतलेची सखी अनुसया ना, आणि पाचुंद भर मिशा. अरे पब्लिक माझे बिन पाण्याने उतरून ठेवतील ना, जा बाजूनी आधी.
छे छे, अहो काका, गुलदस्ता भूमिकन्या केलं होतं की नाही तर थिएटरात आमचं पितृदैवत. दाढी मिशा साफ केलेलं आणि साडी नेसलेलं सोंग माझं स्टेजवर आल्याबरोबर ते सरळ उठले की आणि दंडकारण्यात घुसले. सव्वा शेरी हाताचा टोला लगवल्याबरोबर माझी एका मुस्काटाची दोन मुस्काटं झाली. अंधेरी आल्यामुळे मला काही कळेनाच आणि रामायणात हा कोण भलताच राक्षस घुसला म्हणून पब्लिकला कळेना. हा गोंधळ.
अरे पण धीर शहाण्या, हे स्त्री पार्टीला कसं चालायचं?
ते तुमचं तुम्ही बघा, पण मिशीला हात लावू देणार नाही अशी प्रतिज्ञाच केली आहे मी.
तर अरे भीष्माचा बापच ना तू, जा आधी ठेव साडी काढून. आणि ओ भाऊराव, त्या नानूला म्हणावं आज अनुसयेची नक्कल तूच बोल आणि तयार व्हा सगळे, मी तिसरी घंटा देतो.
हे सूता, सारथ्या, या मृगानं बघ आपल्याला कुठल्या कुठे आणलं.
आयुष्मान, जमीन उंच सखल असल्यामुळे मला रथ थांबवावा लागला आणि स्वामींना पायुतार व्हावं लागलं. पण तेवढ्यात तेवढ्यात तो काळवीट कुठं बरं नाहीसा झाला.
सूता, तो काळवीट माझ्या नजरेच्या टप्प्यातनं सुटणं शक्य नाहीये. तो बघतो, मान मागे वळून वळून बघतोय, जणू काही माझ्या बाणाच्या धाकानं सगळं शरीर आवरून पुढे झेप घेतोय. श्वासानी धाप लागल्यामुळं तो दमून बघतोय. उंचच उंच उड्या मारल्यामुळं जणू पृष्ठभागावर ठरतच नाहीये, पृष्ठभागावर ठरतच नाहीये, पृष्ठभागावर ठरतच नाहीये.
सारथ्या, ए सारथ्या, अरे तुझं वाक्य आहे आयुष्यमान आयुष्यमान.
आयुष्मान,
आ सोडू का बाण?
बाणाचं मरू दे, आपलं सावध निष्ठून चाललंय.
आ आता त्याला असा सोडणार नाही, त्याला जिवंतच पकडायला पाहिजे.
आता काही क्षणातच तो दृष्टीआड होईल.
त्याचा पिता इथं बसलाय ना. हे बघ सुता, एका क्षणात त्याला चांगला लोळवतो.
कुठं चालला कुठं चालला कुठं चालला?
ए अरे सोड सोड, अरे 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 पण नाटक तसंच.
ए नाटकात आले घेऊन प्रेक्षक बघून काय काय पैसे सोडून चालला काय? कुठं चालला? सर पैसे काढ पहिले. शकुंतला कणवा धावा धावा.
अरे सोडा ले का, अरे सोडा, अरे अरे सोडा.
काय सोडा? ए चांगलं धरून ठेवा त्याला. आणि हे बघा, खेळ संपेपर्यंत पकडून ठेवा, नाही तर बांधून ठेवा. आमचे पैसे बुडून जातो काय. प्रत्येकाची पैन पै वसूल करू.
काय हो, हा शाकुंतल मधला कुठला प्रवेश?
हा ना, हा कालिदासाच्या अभिज्ञान शाकुंतल मधला प्रवेश नव्हे, हा आमच्या अज्ञान शाकुंतल मधला प्रवेश आहे. काय बसा जागेवर. बोल रे शुंभा, बोल.
आयुष्मान, खरेच आपल्या बाणाच्या आणि काळविटाच्या रेषेत हे तपस्वी आलेले दिसतात.
असं मग थोडं थांबलं पाहिजे.
अर्थात त्यानंतर उरलेला शाकुंतलचा प्रयोग निर्विघ्नपणे पार पडला, फक्त कवी कालिदासाने लिहिलेली विघ्न सोडून. <laughs> तर असे प्रकार काही नेहमीच घडत नसत. अहो या इथल्या पुण्याच्याच रंगमंचावर किर्लोस्कर नाट्यमंडळी, गंधर्व नाट्यमंडळी, नाट्य मन्वंतर, ललित कलादर्श अशा मोठमोठ्या कंपन्यांनी आपली नाटकं दिमागदारपणे सादर केली आहेत. पण तरी सुद्धा पुण्याच्या एकंदर चोखंदळ चोखंदळ चोखंदळ
प्राणनाथ, थांबलात का असे? नक्कल पाठ नाही का?
नाही ग, नक्कल पाठ आहे, पण चोखंदळ या शब्दाविषयी मला जरा शंका आहे.
शब्दाविषयी शंका?
अगं का येणार नाही, शेवटी मी ही पुणेकरच आहे ना. <laughs> नाट्यप्रेमी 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 असं त्रैलोक्यात डंका मिरवणाऱ्या पुणेकर चोखंदळ रसिक प्रेक्षकांनी नव्या नाटकाच्या प्रयोगाला कधी उदार आश्रय दिलाय असा इतिहास काही मला स्मरत नाही. <laughs> ताऊन सुलाखून, चार चौघांना विचारून, वर्तमानपत्रात वाचून आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पास मिळणार नाही अशी खात्री झाली की मगच तिकीट काढायला जाणारी इथली ही परंपरा. मग मला सांग, यांना चोखंदळ म्हणायचं का नुसतीच खळखळ म्हणायचं?
नसत्या शंका काढून नको ते प्रश्न उपस्थित करण्याचं टाळावं गडे.
ठीक आहे, जशी तुझी मर्जी. हा, पण हेच पुणेरी चोखंदळ प्रेक्षक त्यांनी जर एकदा मनात घेतलं तर एखाद्या कार्यक्रमाला, एखाद्या नाटकाला, एखाद्या उपक्रमाला अशी काही औदार्य हस्ताने मदत करतील की काही विचारूच नको. अर्थात त्यात रसिकतेचा भाग किती आणि प्रतिष्ठेचा भाग किती हा भाग नंतरच आहे. <laughs> आता एक मला सांग, सवाई गंधर्व संगीत उत्सव हे पुण्याचं भूषण आहे की नाही? या कार्यक्रमाला पुण्यातूनच नव्हे, देशातूनच नव्हे तर परदेशातूनही संगीत रसिक येतात, गाणं ऐकतात आणि मनानं तृप्त होऊन निघून जातात. त्याचं कारण सवाई गंधर्व महोत्सव हा पुण्याचा सन्मान आहे, ते पुण्याचं भूषण आहे. रसिको, असाच एखादा संगीत रसिक आपल्याला कधी भेटला होता का? नाही ना? बघा ना हे सॅम्पल.
नाही पण आप्पा, कालची ती रात्रीची भेळ मात्र काही जमलेली नव्हती बरं का.
काय बळवंतराव, हल्ली रस्त्यात लक्ष दिसत नाही आपलं.
हा, नमस्कार अप्पासाहेब, नमस्कार. मी बघितलंच नाही तुम्हाला.
अहो आम्ही तेच म्हणतोय, आम्ही पण तुम्हाला पाहिलं नाही. परवा रात्री नाही, काल रात्री नाही.
रात्री? रात्री मला कुठे शोधत होता तुम्ही?
<laughs> वेळ घेऊन पेडगावला जाऊ नका बळवंतराव. अहो आम्ही बोलतो ते सवाई गंधर्वच्या कार्यक्रमाविषयी. दोन्ही दिवस तुम्ही तिथे हजर नव्हतात.
अरे हो, विसरलोच होतो मी. काल मला रात्रपाळी होती ना.
काहीतरी कारण सांगू नका बळवंतराव. अहो दांडी मारायची का मला? मी तर म्हणतो वेळ पडली तर नोकरीचा राजीनामा द्यायचा, पण सवाई गंधर्व चुकवायचा नाही.
छान छान. पण गायलं काल कोण?
गायले आपलं ते हे हो, अगदी नाव तोंडावर आहे बघा माझ्या. कोण हो आप्पा ते, कोण सांगा तुम्हीच.
अहो खान साहेब, आपले दानपट्टेवाले.
अरे वा, छान. सुरेख झालं असेल नाही गाणं?
सुरेख सुरेख, अहो अप्रतिम म्हणा. त्या ताना काय, त्या पलट्या काय, तुम्ही काही विचारूच नका बळवंतराव. अहो बिनपगारी रजा काढली आणि पुढचं तिकीट काढलं, पण पैसे मात्र वसूल झाले.
वा वा वा, असे गायले असे गायले, सगळा महिला वर्ग मंत्रमुग्ध. मी तिकडेच पाहत होतो ना.
अरे वा, पण कोणता राग आला खासाहेबांनी?
राग म्हणजे तसा राग वगैरे काही दिसला नाही चेहऱ्यावर, चांगले खुशीत आऊ करत होते की.
तो राग नव्हे वसंता, तो आपला नेहमीचाच सरस्वती क्रीडा मंदिरात गायला होता तो आभागी कानडा का असाच काहीतरी होता.
अभागी कानडा?
हा
अहो हे तर त्या गवयाचं नाव असेल.
असेल, पण गायले बाकी मस्त.
<laughs> मी काल पहाटे चारला घरी आलो ना.
हत्तीच्या. अरे मग डायरेक्ट तिकडेच यायचं नाही का? अहो चार नंतर तर तिकीटच काढावं लागत नाही काय वशा. <laughs>
आणि पहाटे चार वाजता तो नवरे गरम गरम चमचमीत बटाटे वडे घेऊन आला आणि तिकडं तिकडं तो धोतरवाला बसला की ते वाद्य खाजवायला.
सतार सतार म्हणतात.
हा तेच ते.
तुम्हाला सांगतो बळवंतराव, कलकत्त्यावरनं पंडितजी आले होते.
हा असं?
अरे काय सुंदर सतार वाजवली त्यांनी.
हा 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 वा. पण बळवंतराव तुम्ही मात्र सतार चुकवलीत. हा सतार चुकवलीत.
हा
पण आप्पा मला एक कळलं नाही की त्या पंडितजींना आपल्याला किती वेळ सतार वाजवायची हे अगोदर माहित असेल ना?
हा हा अर्थातच. अरे पण त्याचा इथे काय संबंध?
इथे काय संबंध आप्पा?
हा
पहिल्यांदा त्यांनी आपलं ते ट्याव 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 असं करत वीस एक मिनिटं काढली.
त्याला विलंबित.
काहीही म्हणा, पण आहे तो एक वेळ काढण्यातलाच प्रकार. आणि मग शेवटी वेळ उरला नाही म्हणून आपलं घाईघाईनं घाईघाईनं वाजवून संपवलं. आता याला काय म्हणायचं?
<laughs> बरं बळवंतराव, घरी जाऊन झोपीन म्हणतो, जागरण झालेलं आहे. हा आज तरी या.
नाही पण मी काय म्हणतो आप्पा,
चला चला.
अशा या रसिकतेचं लोणचं घालून मुरवून मुरवून ठेवलेलं पुण्यातल्या तुम्हाला प्रत्येक घरात आढळेल.
पण प्राणनाथ, सांस सांस सांस
काय जमेल जमेल जमेल.
काय मेला शब्द तो,
अगं संस्कृती,
त्यामध्ये एवढं सगळं येतं.
अगं हे काहीच नाही तर व्रतवैकल्य, सणवार, परंपरा अशा अनेक गोष्टींचा त्यात सहभाग असतो. पण काय माहिती प्रिये, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्या रसिक मायबापांशी बोलण्याकरता आपल्याला पुढच्या आठवड्यापर्यंत वाट बघावी लागणार आहे. काय खरं की नाही? तर तोपर्यंत पुनरागमनायच.